शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला होता पण आजच्या प्रधानमंत्र्यांना त्यासंबंधीची आस्था नाही ते दृष्टी सांगतात पिकाची भाजी करतात आणि अनेक गोष्टी -अने चुकीच्या गोष्टी करतात आज उदिंच राज्य एखाद्या हुकुमशाह राज्य असावं असंच ते राज्य कारभार करतात दोनच उदाहरण तुम्हाला देतो झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि ते भारत सरकार सोडवत्यामधल्या त्यांनी मोदींच्या टीका केली आज त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं के नाव देशाचं एक चांगले राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे कशासाठी मोदींच्या टीका केली लोकशाही लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट फटलीही नाही ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे त्यासाठी टीका चिहारी करण्याचाही तुमचा अधिकार आहे पण टीकाची भारी केली म्हणून मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात अधिकार आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही वेळीच आवडली नाही तर या देशामध्ये तुम्हाला मला बोलता यायचं नाही स्वातंत्र्य करता येईल तुमचा अधिकार नष्ट येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा सा पराभव केला पाहिजे आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीनं दैरशील रोहितांची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली त्यांना विजयी करणं याचा सा अर्थ मोदींचा पराभव करणं आणि मोदींचा पराभव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे त्या गरजेच्या पुरत्या आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो हा जिल्हा बदललेला जिल्हा आहे अर्थाने वाजी पाण्याचे काही फसले आहे त्याच्यात चर्चा घालायची गरज आहे अशी माहिती या ठिकाणी असताना दिली माझ्याकडं एक नियोजन आहे आणि ते निवेदन रितेवादी उषा सिंचन संघाच्या समिती तालुका करणारा यांच्या वतीने आलेले ती शाळी गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावांना पाणी येत नाही ते गाव आहेत आणि त्यामुळे दुष्काळाच्या संकटातून बरेच खुशी आहे पण ते रितेवादी उषा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट हे आहे आणि त्याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळं सरकारच्या वतीनं आज काही निकाल घेतला जाणार नाही आणि म्हणून दीडश्या वेळी उषा सिंचन संघाच्या समिती येथे जे कोण सरकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि ह्या प्रश्नाची सोडवण कशी होईल याच्यावरती आपण काळजी घेऊ हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण खासांनी आज आपल्या सगळ्यांच्या वेळी याचा निर्णय घेतला मी बघतोय की ते अनेक वर्षापासून काम करत आहेत मग एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेने निवडून दिलं होतं त्यांच्यापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यानंतर या आभारपत्राचे पाटील यांच्या प्रचारा निमित्तानं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्री पवार साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आपण बहुसंखील उपस्थित राहिला याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो जय हिंद जय राष्ट्रवादी आता चिंता कशाची करायची ना आपला नेता हा पाठीशी पॉवरफुल हा देता हा शी पाय भागात चर्चा आपलीच स्वरात हाय अरे भागात चर्चा आपलीच स्वरात हाय हेरशील भैया हैरशील भैया भैया आपला माणूस भैया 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 आपला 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 माणूस माणूस आपला भाऊसांची शिरकारे माझी सरपंच